राज्यातील नागरिकांना हक्काचं घर आणि चांगलं घर मिळावं तसंच झोपडपट्टी विरहीत शहर असावं आणि राज्यातील प्रत्येक गरीब बांधवाला हक्काचं घर मिळावं हे शासनाचं स्वप्न आहे. त्यासाठी एक हजार पाचशे अडतीस प्रकल्पांच्या माध्यमातून पंधरा लाख सदनिकांच्या उभारण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे पिंपरी आणि आकुर्डी इथं प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत उभारलेल्या गृहप्रकल्पातील लाभार्थी निश्चित करण्यासाठी चिंचवड येथील रामकृष्ण मोरे सभागृहात आयोजित संगणकीय सोडत कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला खासदार श्रीरंग बारणे, आमदार अण्णा बनसोडे, महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, राज्यात नऊ लाख सदनिकांना केंद्रीय मान्यता संनियंत्रण समितीची मान्यता मिळाली आहे. सहा लाखाहून अधिक कुटुंबांना सदनिकांसाठी अनुदान देण्यात आलं आहे. राज्यात मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पिंपरी चिंचवड या महानगरपालिका क्षेत्रात म्हाडा, सिडको, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आदी माध्यमातून घरं उपलब्ध होत आहेत. आदिवासी बांधवांसाठी शबरी आवास योजना, आदिम आवास योजना, अनुसूचित जातीच्या नागरिकांसाठी रमाई घरकुल योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना राबवण्यात येत आहे. अशा विविध योजनांमधून नागरिकांना हक्काचं घर मिळवून देण्यात येईल. ग्रामीण भागातील पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी अनुदान एक लाखापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गरजू कुटुंबांना घर मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद मनाला समाधान देणारा आहे, असं त्यांनी सांगितलं. म्हाडा अधिनियम सुधारणा विधेयकाला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली असल्यानं धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासासाठी तसंच रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी लाभ होणार आहे, असंही उपमुख्यमंत्री म्हणाले. पवार पुढे म्हणाले, पिंपरी चिंचवड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेकदा कठोर निर्णय घेण्यात आले. वाढत्या शहराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अनेक सुविधा निर्माण कराव्या लागतात. रोजगाराच्या निमित्तानं बाहेरील अनेक नागरिक शहरात येतात. त्यांना हक्काचं घर देण्यासाठी केंद्र सरकार दीड लाख आणि राज्य शासन एक लाख रुपये अनुदान देतं. हे घर चांगल्या दर्जाचं असावं असा शासनाचा प्रयत्न आहे. हक्काच्या घरासाठी अकरा हजार दोनशे सत्याऐंशी इच्छुकांनी अर्ज भरून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर विश्वास दाखवला आहे. महानगरपालिकेनं सोडतीनंतर पात्र लाभार्थ्यांना घराचा ताबा कधी मिळणार हे त्वरित कळवावं, त्यासाठी उशीर लावू नये. शहरात जागा उपलब्ध असल्यास कामगारांसाठी सोलापूरच्या धर्तीवर गृहसंकुल उभारण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. चऱ्होली, बोराडेवाडी, डुडुळगाव, आकुर्डी, पिंपरी, रावेत या ठिकाणी इच्छुकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गृहप्रकल्प राबवण्यात येत आहे. राज्यात एकूण लोकसंख्येच्या दोन टक्के दिव्यांग आहेत, त्यांनाही चांगलं घर मिळवण्याचा हक्क आहे. रावेतमध्ये प्रकल्प उभारण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं. महानगरपालिकेतर्फे आयोजित सोडतीचा कार्यक्रम संगणकीय प्रणालीवर आधारित असून अत्यंत पारदर्शक आहे. त्यामुळे नागरिकांनी मध्यस्थांकडून होणाऱ्या फसवणुकीला बळी पडू नये. सोडतीत घर न मिळाल्यास नागरिकांनी निराश होऊ नये. म्हाडा किंवा शासनाच्या इतर योजनांच्या घरांसाठी प्रयत्न करावे. शहरात अधिकाधिक गृहप्रकल्प उभारण्याचा प्रयत्न राहील, असं पवार म्हणाले. गृहनिर्माण प्रकल्पात योगदान देणाऱ्यांचे त्यांनी अभिनंदन केले.
मनपा आयुक्त सिंह यांनी प्रास्ताविकात प्रकल्पाविषयी माहिती दिली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकूण नऊशे अडतीस सदनिकांची सोडत काढली जात आहे. सोडतीचा निकाल महापालिकेच्या संकेतस्थळावर आणि लाभार्थ्यांच्या मोबाईलवर देण्यात येणार आहे. पिंपरी प्रकल्पात तीनशे सत्तर सदनिका असून त्याची एकूण किंमत सत्तेचाळीस कोटी असून त्यात केंद्राचा हिस्सा पाच कोटी पन्नास लक्ष आणि राज्याचा तीन कोटी सत्तर लक्ष आहे. आकुर्डी प्रकल्पात पाचशे अडुसष्ट सदनिका असून त्याची किंमत सत्तर कोटी आहे. त्यात महानगरपालिकेचा हिस्सा सोळा कोटी ऐंशी लक्ष, राज्य शासन पाच कोटी साठ लक्ष, केंद्र सरकार आठ कोटी पन्नास लक्ष असून उर्वरित लाभार्थ्यांचा हिस्सा दोन्ही प्रकल्पांचे तीस मीटर चटई क्षेत्र असून त्यात सर्व प्रकारच्या आवश्यक सुविधा देण्यात आल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं.